शनिवार दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी खासदार हेमंत गोडसे लोकसभा मतदारसंघ नांदूर शिंगोटे गट या भागात दौऱ्यावर असून या दौऱ्याअंतर्गत खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते दोंडी खुर्द, निऱ्हाळे, दोंडी बुद्रुक, घोटेवाडी, नांदूर शिंगोटे, कहांडळवाडी, मानोरी, मलढोण, कणकोरी, सायाळे, सुरेगाव, दुसगवाडी, महाळ बुद्रुक, पिंपरवाडी, महाळ खुर्द, पांगरी बुद्रुक, फुलेनगर, वावी या गावांमध्ये सामाजिक सभागृह, डोम, गावात अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे याबरोबरच विविध लोकहित विकास कामांचा भूमिपूजन, लोकार्पण आणि शिवसेना शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. यावेळी प्रत्येक गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आणि त्या लोकसभे लोकसभेची तयारी म्हणून लोकतून सगळे पुढच्याच महिन्यामध्ये आता आचार आचारसंहिता लागते. याच्या अगोदर तुमची ताकद इथपर्यंत बरेच पोहोचलेली आहे. म्हणजे पूर्वी निर्णय तो श्री.
आज नांदूर शिंगोटे गटामध्ये विविध विकास कामांचं लोकार्पण, काही कामांचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्याचबरोबर शिवसेना शाखेंचं देखील उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अतिशय उत्तम प्रतिसाद प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी मिळतोय. आपण ज्या प्रकारे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे ज्या प्रकारचं काम करताय, संपूर्ण नाशिक जिल्ह्यामधून अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि जी काही शिवसेना प्रमुखांच्या विचाराची जी शिवसेना आहे तिचे शाखेचं उद्घाटन या ठिकाणी होतंय. निश्चित त्या माध्यमातून जनतेपर्यंत शिवसेना प्रमुखांचे विचार पोहोचवण्यासाठी आणि केलेली कामं ही प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याच्या दृष्टीने शाखेचं नियोजन केलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या शाखा एक न्याय केंद्र म्हणून ओळखल्या जातील असा देखील विश्वास आपल्याला आहे.
सांगा.
सुरेगाव नगरीमध्ये लाडके खासदार साहेब हेमंत आप्पा गोडसे यांचे जाहीर स्वागत करण्यात येत आहे. हेमंत आप्पाच्या कारकिर्दीत मी लहानपणापासून पाहत आलो. आप्पांनी जो संघर्ष राजकारणातून चालू केला, अन्यायाविरुद्ध लढा द्यायचं काम चालू केलं. आज आमच्या गावामध्ये स्मशानभूमीचं काम असो आणि सगळ्यात मोठं काम आमच्या रोकडेश्वर मंदिराचं जीर्णोद्धारासाठी जे कामं दिले, त्या कामाबद्दल आम्ही आप्पाचे खूप आभारी आहोत. यापुढेही आप्पा आम्हाला मदत करीत राहील आणि त्या बदल्यात आम्ही आप्पाला खूप मोठ्या प्रमाणात एक मतदानाच्या शिक्कीरूपी मदत करणार आहोत, एवढीच मी सुरेगावचा सरपंच म्हणून ग्वाही देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.